जय भीम. काही वेळा अगोदरच झालेल्या दीक्षाभूमीच्या आंदोलनाला एक वेगळं वळण आपण सर्वांनी बघितलं. ते अशा प्रकारे होतं की लोकांनी कॉन्ट्रीब्युशन करून JCBला या ठिकाणी बोलवलं आणि JCBचं असं काम होतं की JCB दीक्षाभूमीच्या आतमध्ये जाणार आणि दीक्षाभूमीमध्ये खोदलेली माती, ती दीक्षाभूमीचा जो गड्डा होता तो गड्डा बुजवण्याचं काम हे JCBच्या मार्फत हे लोक करत होते आणि लोकांनी आपसामध्ये कॉन्ट्री करून ते JCBचे पैसे गोळा केले होते. आपण या ठिकाणी बघू शकतो की या आंदोलनाने एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप घेतलेलं आहे. काही वेळा अगोदर पोलिसांसोबत आंबेडकरी कार्यकर्त्यांची हातापाई अशी झाली. त्यामध्ये भरपूरशा आंबेडकरी युवकांना, महिलांना पोलिसांनी आपल्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे. एक व्यवस्था म्हणून प्रशासनाने या ठिकाणी दीक्षाभूमीच्या चारी भोवतालचे जे रोड आहे, अण्णाभाऊ साठे चौक हा चारी दिशांनी हा ब्लॉक केलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की पोलिसांनी बॅरिकेडची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी पोलीस बॅरिकेड आणून सगळ्या ठिकाणी बॅरिकेटिंग करून या एरियाला एक कर्फ्यूसारखं वातावरण या ठिकाणी बनवत आहेत. पोलिसांचा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त आहे. येणारे जाणारे जितके पण वाहन आहेत, पोलिसांनी थांबवून ठेवलेले आहे. दीक्षाभूमीमध्ये परत आंदोलक आले नाही पाहिजे यासाठी देखील दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये पोलिसांनी व्यवस्था केलेली आहे. शहरातून इतर आंदोलकांनी दीक्षाभूमीला येऊ नये म्हणून त्यांनी आजूबाजूचा एरिया पूर्ण सील केलेला आहे आणि जे आंदोलक जे ताब्यामध्ये आहे त्या ताब्यात असलेल्या आंदोलकांना तात्काळ सोडवण्यासाठी पोलीस स्टेशनसमोर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मॉब उभा आहे. आंबेडकरी अनुयायांसोबत भंतेजी सुद्धा होते आणि पोलिसांकडून भंतेजीला सुद्धा मारहाण झालेली आहे. ते भंतेजी आताच काही वेळा अगोदर सोबत येऊन गेले. काही महिलांना मारण्यात आलं. एक महिला त्यामध्ये गर्भवती होती आणि गर्भवती महिला ती गर्भवती असून तिला सुद्धा मारहाण केल्यामुळे त्या महिलेला तात्काळ रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची या ठिकाणातून ही खबर आहे. आपण बघत राहा Bahujan Media.